नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
आमच्या कैलासवासी तीर्थरूप दादांनी एके ठिकाणी म्हटले आहे की, थोरांचे जितुके तयावरी असे सत्ता जगाची खरी, गंगेला बुधभूप विप्रखलही येऊन पाणी भरी, सूर्याची किरणे समान सकला मेघोदरीचे जल, केली का महिने कधी निवडती हा सुष्ट वा हा खल. महाराष्ट्र वीज मंडळाप्रमाणे सूर्याने जर कर लावला तर कसे होईल आपले? तुम्ही पाटाचे पाणी ज्या दराने घेता त्या दराने मला पैसे द्या असे नदी म्हणेल तर चालेल का? भूमीची किंमत आम्ही 4 आणे स्क्वेअर फुटापासून 1000 रुपये स्क्वेअर फुटापर्यंत करतो. पृथ्वीने स्वतःच मी एकाच रेटने घेईन, 1 पैसा स्क्वेअर फुटाने, जे होईल ते मला द्या असे म्हटले तर चालेल का? ईश्वर निर्मित जे आहे त्याला कोणत्याही प्रकारचा टॅक्स नाही. त्याने जे केले त्यात दुरुस्ती करावी लागत नाही. त्याच्याकडे ओपनिंग सेरेमनी नाही. मानवनिर्मित गोष्टींमध्ये उद्घाटन समारंभ झाला नाही असे होतच नाही. मंत्र्यांना वेळ नाही म्हणून बांधकाम पूर्ण झालेला पूलही जनतेला वाहतुकीसाठी मिळत नाही. 4-4 तासांची चक्कर घेऊन प्रवाशांना रस्ता काटावा लागतो. ईश्वराच्या बाबतीत हे काही नाही. त्याने जे निर्माण केले त्याच्यावरील आपली सत्ता राहावी म्हणून लायसन्स, परमिट लागत नाही. कारण त्याने निर्मिलेल्या प्रत्येक गोष्टीवर मानवाची सहजतया सत्ता राहतेच. त्याने कुणाला अजेदुजे केले नाही. त्याला नाकारण्याची हिंमत कुणाची होत नाही. तो रागावतो, पण सत्कर्माला अडथळा आणला तर, संतांना विरोध केला तर. हे जर घडले नाही तर ईश्वराला कितीही शिव्या दिल्या तरी तो काही म्हणत नाही. जो जो मोठेपणा प्राप्त होतो तो तो शिव्या खाण्याचा अधिकारही वाढत जातो. शिव्या देणारा जो जो लहान, जो जो अज्ञानी, तो तो त्याची शिव्या देण्याची शक्तीही मोठी असते. याकरिता एक उदाहरण देतो म्हणजे हे आणखी स्पष्ट होईल. कोणाच्या पायाचा स्पर्श झाला की लोक त्याला लाथ लागली म्हणतात आणि लाथ मारणे हे अपमान करण्याचे सर्वात मोठे साधन.
आई जेव्हा लेकराला मांडीवर घेते, लेकरू पाय नाचवीत असते, तेव्हा आईला किती लाथा लागतात कोण जाणे. पण आई काही त्याला मेल्या मला लाथा मारतोस काय असे म्हणत नाही. उलट लेकरू लाथ मारते आणि आई त्या पायाचे चुंबन घेते. तसे ईश्वर जर माऊली आहे तर त्याला शिव्या दिल्यावरही तो क्षमा करील, यात काय नवल आहे. पण शिव्या देणारा अजाण लेकरू ठरेल हे मात्र खरे. तेव्हा कार्यकारण भाव मानावयाचा असेल तर सृष्टीचा निर्माता ईश्वर मानलाच पाहिजे. सृष्टी दिसते आहे आणि तिचा कर्ता नाकारायचा हे घर बांधलेले दिसत असताना गवंड्याला नाकारण्यासारखे आहे. घट समोर असताना कुंभार नाकारण्यासारखे आहे. आपण आपोआपी योगायोग म्हणतो. काय आपोआप होते? रोजचा स्वयंपाक आपोआप होईल, अन्न आपोआप पोटात जाईल असे म्हणून माणूस स्वस्थ बसतो का? टिन्ड फूड मिळते. हल्ली त्याचा आपल्याकडे फारच प्रचार वाढतोय. पण तेही आरोग्याला घातक असल्याचे सिद्ध होते आहे. तेही अन्न ओव्हनमध्ये गरम करून घ्यावेच लागते ना? डब्यातले काढून तोंडात तरी घालावेच लागते ना? या इतक्या साध्या गोष्टीही आपोआप होत नाहीत तर विस्मयाने थक्क व्हावे अशी ब्रह्मांडाची रचना आपोआप झाली म्हणणे खुळेपणाचे आहे. म्हणून ईश्वराचे स्वरूप भले विविध प्रकारचे मानले जावो, त्याचे अस्तित्व अमान्य करताच येत नाही. एक गहू आणि प्रकार बहु असे असतेच ना? किती प्रकार होतात गव्हाचे? पदार्थाच्या रंगरूपाने काही शरीराचे पोषण होत नाही. पोषण होते ते गव्हानेच. तसे ईश्वराच्या नामरूपाला काही अर्थ नाही. ईश्वर पचविण्याची ताकद निर्माण झाली की ईश्वर देतो. साध्या साध्या गोष्टी आमच्या पचनी पडत नाहीत. संतांनी म्हटले आहे की पुण्य पर उपकार पाप ते परपीडा, परोपकारः पुण्याय पापाय परपीडनम अशी वचने आहेत. यात काही फार मोठे करण्यासारखे आहे असे नाही, पण हेही इमानदारीने घडत नाही आणि ईश्वर दर्शनाची लालसा करतो. संतांना शिव्या देण्यात ज्यांचा हातखंडा आहे अशा पुण्यातीलच एका प्राध्यापकांनी लिहिले आहे की मी हिमालयात जाऊन 6 महिने राहिलो, तपश्चर्या केली, पण मला काही ईश्वर दिसला नाही, म्हणून ईश्वर नाहीच.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.